Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जिल्ह्यातील विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील नागरिकांना वसंतराव नाईक विमुक्त जाती आणि भटक्या जमाती विकास महामंडळाकडून कर्ज मिळवून देतो असं सांगून रोख रकमेची मागणी केली जाते. महामंडळातर्फे कोणत्याही एजंट अथवा मध्यस्थाची नेमणूक करण्यात आलेली नाही. नागरिकांनी अफवांना बळी न पडता कोणत्याही व्यक्तीशी आर्थिक देवाणघेवाण करू नये असं आवाहन वसंतराव नाईक विकास महामंडळाकडून करण्यात आले आहे. वसंतराव नाईक विमुक्त जाती आणि भटक्या जमाती विकास महामंडळ जिल्हा कार्यालय सोलापूर या मंड- महामंडळाकडून दहा लाख रुपये कर्ज मिळवून देतो म्हणून जिल्ह्यातील भटक्या आणि विमुक्त जाती आणि मागास प्रवर्गातील लोकांकडून रकमेची मागणी केली जाते. आठ दिवसात तुम्हाला दहा लाख रुपयांचं कर्ज मिळणार, दोन ते तीन लाख रुपये वरिष्ठ अधिकाऱ्यांना द्यावे लागतील, या कर्जाची तुम्हाला परतफेड करण्याची आवश्यकता नाही असं म्हणून काही तोतया व्यक्तींनी लोकांकडून पैसे घेऊन फसवणूक करत असल्याच्या तोंडी तक्रारी वसंतराव नाईक विकास महामंडळ सोलापूर कार्यालयाकडे प्राप्त झाल्या आहेत. जिल्ह्यातील विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्गातील लोकांनी अशा अफवांना बळू अशा अफवांना बळी पडू नये. अशी कोणतीही योजना महामंडळाकडून राबवली जात नाही. या महामंडळामार्फत कोणत्याही एजंट मध्यस्थाची नेमणूक केली नाही आणि अशा अफवांना बळी पडून आपण कोणत्याही व्यक्तीसोबत आर्थिक देवाणघेवाण करू नये, अन्यथा सदरहू नुकसानीस महामंडळ जबाबदार राहणार नाही. वसंतराव नाईक विमुक्त जाती भटक्या जमाती विकास महामंडळाकडून राबवण्यात येणाऱ्या योजनेची योग्य माहिती वसंतराव नाईक विमुक्त जाती आणि भटक्या जमाती विकास महामंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, दुसरा मजला, बिग बाजार समोर, सात रस्ता, सोलापूर येथील कार्यालयाशी संपर्क साधावा. शून्य दोनशे सतरा दोनशे नव्याण्णव वीस ऐंशी या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन वसंतराव नाईक विकास महामंडळाच्या वतीनं करण्यात आलंय.